नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मनीषा अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran मार्फत Latur येथे डिग्री आणि डिप्लोमासाठी जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये एकतीस सात दोन हजार सव्वीस एक आठ दोन हजार पंचवीसपासून एकतीस सात दोन हजार सव्वीस या एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती त्यांना करायची आहे. यामध्ये डिग्रीसाठी तेरा रिक्त जागा आहे आणि डिप्लोमासाठी तेरा रिक्त जागा आहे. यामध्ये अप्रेंटिस ॲक्ट नाईन्टीन नाईन्टी टूच्या नुसार त्यांना ही भरती करायची आहे. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन खालील प्रकारे आहे. यामध्ये इलेक्ट्रिकलमध्ये इंजिनिअरिंग तुमची झाली असली पाहिजे किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा तुम्ही डिप्लोमा जो आहे कंप्लीट केलेला असला पाहिजे. यामध्ये एक अट त्यांनी ठेवलेली आहे की तुमची जे काही इंजिनिअरिंगची डिग्री आहे किंवा डिप्लोमा आहे हा तुम्ही जुलै दोन हजार वीस किंवा त्यानंतर जे आहे उत्तीर्ण झालेले असले पाहिजे. त्याआधी उत्तीर्ण झालेला उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाही. आता यामध्ये जे आहे मिनिमम एज लिमिट त्याने दिलेले आहे. उमेदवाराचं वय कमीत कमी एकोणीस वर्ष पूर्ण असलं पाहिजे. एकोणीस वर्षापेक्षा अधिक तुमचं वय असलं तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. किमान एकोणीस वर्ष तुमचं वय जे आहे कंप्लीट असलं पाहिजे. आता यामध्ये स्टायपेंड जर बघितलं तर डिग्री उमेदवारांना नऊ हजार रुपये आणि डिप्लोमा उमेदवारांना आठ हजार रुपये प्रति महिना इतकं दिलं जाईल. यासाठी जे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ही आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. तर यासाठी जे आहे तुम्हाला M H R D N A T S या पोर्टलवरती जे आहे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यासाठीची ही जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा मी तिथे दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.